नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
अनुसूचित जाती उपवर्गीकरण करण्यासाठी पैठण तहसील कार्यालय येथे लहूजी गायकवाड यांचे आमरण उपोषण. पैठण, राज्य सरकारने अनुसूचित जाती यांचे उपवर्गीकरण तात्काळ करावे व साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते लहूजी गायकवाड यांनी आज 1 ऑक्टोबर 2024 रोजी आमरण उपोषण सुरू केले आहे. मातंग समाजाची अनेक वर्षाची मागणी होती की अनुसूचित जातीमधील मातंग समाजाला लोकसंख्येनुसार स्वतंत्र आरक्षण द्यावे. या मागणीनुसार माननीय सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी SC अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण करण्याचा ऐतिहासिक निर्णय दिलेला असून सर्वोच्च न्यायालयाने उपवर्गीकरण करण्याचे अधिकार राज्य सरकारला दिलेले आहेत. परंतु आजपर्यंत राज्य सरकारने सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरण संदर्भात कोणतीही भूमिका घेतलेली नाही. त्यामुळे राज्य सरकारने माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयाची अंमलबजावणी तात्काळ करावी व SC जातीचे अ ब क ड असे वर्गीकरण तात्काळ करावे अशी मागणी मातंग समाजाच्या वतीने करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची दखल घेऊन सरकारने मरणोत्तर का होईना भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात यावे. या दोन प्रमुख मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते लहूजी गायकवाड यांनी उपोषण सुरू केले आहे. यासाठी मातंग समाजाच्या वतीने जोरदार पाठिंबा मिळत आहे. पहिल्याच दिवशी प्रशासनाच्या वतीने नायब तहसीलदार कांबळे यांनी उपोषणकर्त्याची व समाजाची भेट घेतली. पैठण रिपोर्ट मनेश आव्हाडची रिपोर्ट.
पैठण तहसील समोर लहूजी गायकवाड सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी माननीय सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाची अंमलबजावणी तात्काळ व्हावी यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या काय मागण्या आहेत आणि पुढील त्यांचं ध्येय धोरण काय आहेत या संदर्भात त्यांच्याशी आपण बोला.
धन्यवाद आव्हाड साहेब. सर्वोच्च न्यायालयाने 1 ऑगस्ट 2024 रोजी SCचे अ ब क ड उपवर्गीकरण करण्यासंदर्भात जो निर्णय दिलेला आहे व अ ब क ड वर्गीकरण करण्यासंदर्भात सुप्रीम कोर्टाने त्याचे अधिकार राज्य सरकारला दिलेले आहेत. म्हणून मी या महाराष्ट्र सरकारला विनंती करतो की सुप्रीम कोर्टाने जे अनुसूचित जातीचे वर्गीकरण करण्यासंदर्भात जे जजमेंट पारित केले आहे त्या जजमेंटची तात्काळ अंमलबजावणी करून अनुसूचित जातीचे अ ब क ड वर्गीकरण करून अनुसूचित जातीला न्याय द्यावा ही मी विनंती करतो. व साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याची दखल घेऊन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार देण्यात यावा ही मी महाराष्ट्र सरकारला विनंती करतो. आज ह्या दोन मागण्या घेऊन मी तहसील कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण करण्यासाठी बसलेलो आहे. मी लहूजी गायकवाड, सामाजिक कार्यकर्ता. या दोन मागण्या तात्काळ आचारसंहिता लागण्यापूर्वी या राज्य सरकारने मंजूर कराव्या ही पुन्हा एकदा मी विनंती करतो. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय.